नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. श्री किशोर कुमार गंगाधर पोद्दार यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सोलापूर येथील श्री किशोर कुमार गंगाधर पोद्दार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. ते बसवराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाला, करजगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे कार्यरत असून त्यांनी आतापर्यंत वृक्षारोपण केलंय, ग्राम स्वच्छता अभियान राबवलं आहे, उपचारात्मक वर्ग सुरू केले, सांस्कृतिक कार्यक्रम एक हात मदतीचा राबवला, शैक्षणिक सहलींचं नियोजन केलं इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री किशोर कुमार गंगाधर पोद्दार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केलं जात आहे.